गणेशोत्सव म्हणजे मांगल्याचा सण आणि आनंदाची पर्वणी होय. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील शिंदे मळ्यातील प्रवीण शिंदे यांनी घरगुती गणपती डेकोरेशनमध्ये मनमोहक आकर्षक सजावट करून प्रत्यक्षात खंडेरायाची जेजुरी गडाची प्रतिकृती साकारली आहे. या सजावटीसाठी डेकोरेशनमध्ये सर्व कागदी पुठ्ठ्याचा वापर करण्यात आलाय. यासाठी सजावटीला कलर सुद्धा नैसर्गिकच वापरण्यात आले आणि या गडावर सर्व ठिकाणी भंडारा पसरण्यात आला. आता आतमध्ये वॉर्म कलरचे बल्ब लावण्यात आले आहेत. अशा मनमोहक डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या शिंदेमाळा येथे साकारलेल्या खंडेरायाच्या जेजुरीला एक वेळ अवश्य भेट देऊन दर्शन घ्यावं. अशी कलाकृती पाहण्यासाठी खोतवाडी परिसरातून गणेश भक्त येत आहेत.
सध्या गणपतीचा सणाचा धामधूम सुरू आहे. आता सध्या आपण आलो आहोत खोतवाडी येथील शिंदेमळा. प्रवीण शिंदे यांनी घरगुती गणपती डेकोरेशन अतिशय मनमोहक आकर्षक अशा पद्धतीने बनवलेलं आहे. यामध्ये त्यांनी जेजुरी गडाची प्रतिकृती साकारले, त्याची माहिती आपण आता घेणार आहोत. नमस्कार प्रवीण.
नमस्कार.
VISHAL KRANTI न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण जे घरगुती डेकोरेशन केलेलं आहे, गणपतीचा आरास केलेला आहे, ते जेजुरी गडाचं तुम्ही हुबेहूब प्रतिकृती केलं आहे, ते कसं सुचलं तुम्हाला?
ही कला म्हणजे मला युट्यूबच्या माध्यमातून मी शोधली. त्यानंतर मग ह्याचं सगळं साहित्य, सगळं हे कसं पायऱ्या बिऱ्या कसं सगळं जमवायचं याचा मी विचार केला. त्यानंतर मग आणि परत मी स्वतःच्या मेहनतीनं मग हे सगळं घर मी उभारलं.
त्यामध्ये कुणी डायरेक्शन दिलंय, घरच्यांचं योगदान काय आहे?
घरच्यांचं काय नाही आहे, मी सगळे एकाच केलं.
मग तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? स्पर्धा भरवावीत काय आपल्या भागात?
स्पर्धा स्पर्धा आपल्या खोतवाडी भागात भरवायलाच पाहिजे, कारण ग्रामीण भागातली कला आजपर्यंत कुठे बाहेर गेलेली नाही आहे.
गेलेलं नाही आहे.
त्यामुळं आपल्या इकडे जास्तीत जास्त गणपती डेकोरेशनचे भाग व्हावा, स्पर्धा व्हावी अशीच इच्छा आहे. क्रांती न्यूजच्या माध्यमातून ही मी केलेली जेजुरी गडची कला ही VISHAL KRANTI न्यूजच्या माध्यमातून मी घरोघरी पाठवत आहे, लोकांच्यापर्यंत पोहोचवत आहे.